नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे क्लासचा 9वा दिवस. 9व्या दिवसाच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण प्रिन्स कट ब्लाऊज कसा शिवायचा तो अगदी स्टेप बाय स्टेप सोप्या पद्धतीने पाहिलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कटोरी ब्लाऊज शिकायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची आणि ती मापे पेपरवर टाकून पेपर कट कसा करायचा ते अगदी सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. चला तर मैत्रिणींनो, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
तर इथे आपण मापाचा ब्लाऊज घेतलेला आहे आणि त्यावर आपल्याला मापे घ्यायचे आहेत. सर्वात आधी आपल्याला इथे पूर्ण उंची घ्यायची आहे. तर ह्या ब्लाऊजची पूर्ण उंची 12 इंच आहे आणि आपल्याला 1 इंच ॲड करून 13 इंच घ्यायचा आहे. तर इथे उंची घ्यायची आहे 13 इंच. तर बघा, आपल्याला हे मापे लगेच लिहून ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे गळ्याचं माप. तर शोल्डरपासून खाली इथे गळ्याचं माप घ्यायचं आहे. तर इथे गळ्याचं माप आहे 8 इंच. तर इथे 8 इंच लिहून घ्यायचं आहे. गळ्याचं माप झाल्याच्या नंतर इथे आपल्याला घ्यायचं आहे छातीचं माप. तर काच बटन पट्टीपासून मुंढ्यापर्यंत आपल्याला छातीचं माप घ्यायचं आहे. छातीचं माप आहे 9.5 इंच. आता घ्यायचं आहे गळ्याचं माप. गळ्याचं माप घेण्यासाठी शोल्डरपासून खाली आपल्याला गळ्याचं माप घ्यायचं आहे. तर इथे समोरच्या गळ्याचं माप आहे 5 इंच. तर ह्या पद्धतीने आपल्याला माप घ्यायचं आहे. आता इथे कमरेचं माप घ्यायचं आहे. कमरेचं माप आहे 8 इंच. आता बाही लांबी घ्यायची आहे. बाही लांबी आहे 5.5 इंच. आता दंडघेराचं माप घ्यायचं आहे. दंडघेर आहे 5.5 इंच आणि मुंढा 6 इंच.
आणि शोल्डर आहे 2.75 इंच. तर इथे आपल्याला 3 इंच शोल्डर घ्यायचं आहे.
तर हे आहे.
ब्लाऊजवरून घेतलेली मापे, तर त्यामध्ये आपल्याला किती ॲड करायचं आहे ते पाहूया. तर आपली पूर्ण उंची आहे 13 इंच, तर त्यामध्ये 1 इंच ॲड करून इथे आपल्याला घ्यायचं आहे 14 इंच. आता छातीचं माप आहे 9.5 इंच, त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचे आहे, तर इथे आपल्याला घ्यायचं आहे 11 इंच. कमर आपल्याला फिटिंगसाठी लागणार आहे. पुढचा गळा आहे 5 इंच, तर त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच ॲड करायचा आहे, तर इथे गळा घ्यायचा आहे 5.5 इंच. मागचा गळा आहे 8 इंच, त्यामध्ये अर्धा इंच ॲड करून इथे घ्यायचा आहे 8.5 इंच. बाही लांबी आहे 5.5 इंच. तर इथे बिना अस्तरचा ब्लाऊज आहे, तर त्यासाठी इथे आपल्याला 1.5 इंच ठेवायचा आहे, तर बाही आपली घ्यायची आहे 7 इंच. दंडघेर आहे 5.5 इंच, तर तो आपल्याला फिटिंगसाठी लागणार आहे. मुंडा आहे 6 इंच आणि शोल्डर आहे 3 इंच. तर बघा ह्या पद्धतीने आपल्या ब्लाऊजची मापे आहेत. तर आता आपण इथे पेपरवर मार्किंग करून घेऊया. तर इथे पेपरवर अगोदर आपल्याला पूर्ण उंची घ्यायची आहे. तर आपल्या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 13 इंच, तर त्यामध्ये 1 इंच ॲड करून इथे 14 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे. आणि इथे छातीचं माप आहे 9.5 इंच, त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन सोडून आपल्याला इथे 11 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. आणि इथे रेष ओढून आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. गळा आहे 2.5 इंच, 2.5 इंचावर मार्किंग केलेली आहे आणि पुढं शोल्डर घेतलेला आहे 3 इंच. मुंडा घेतलेला आहे 6 इंच आणि आपला समोरचा गळा आहे 5 इंच, तर त्यामध्ये अर्धा इंच ॲड करून इथे 5.5 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे. आणि इथे बॉक्स तयार करून घेऊया.
गळ्यालाही बॉक्स तयार करून घेऊयात. आता गळा आणि मुंड्याचे दोन्ही माप टाकून झालेले आहेत. आता इथे छातीचं माप आहे 9.5 इंच आणि पुढं 1.5 इंच शिलाई मार्जिन. खाली कमर आहे 8 इंच, पुढं टक्ससाठी आणि त्या पुढं आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर इथे खालच्याही साईडने आपण 11चीच घडी घेतलेली आहे. बघा, अशी आपल्याला इथे फिटिंगची रेष ओढून घ्यायची आहे. आता आपण क्रॉस पट्टीची मार्किंग करून घेऊया. गळ्याच्या खाली 3.5 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे आणि मुंड्याच्या खाली 2.5 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे आणि क्रॉस पट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे ह्या पद्धतीने अर्ध्यामध्ये सरळ रेष ओढायची आणि नंतर असा क्रॉस पट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि आता इथे कटोरीची मार्किंग करून घ्यायची आहे. तर मापाच्या ब्लाऊजवरून आपली कटोरी इथे मोजून घ्यायची आहे. तर कटोरी आहे 5 इंचाची, तर त्यामध्ये अर्धा इंच ॲड करून इथे 5.5 इंचावर मार्किंग करून घ्यायची. इथे मुंड्याचा आकार देण्यासाठी इथे 1 इंच आणि 1.5 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे आणि मुंड्याचा सेंटर पॉइंट काढून घेतलेला आहे, जेणेकरून आकार द्यायला सोपं जाईल त्यासाठी. तर बघा मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने आपल्याला समोरचा आणि मागच्या मुंड्याचे दोन्ही आकार टाकून घ्यायचे आहेत. सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये आकार तुम्हाला शिकवलेले आहेत, आकार तुम्हाला छानपैकी जमत असतील. आणि ते मुंड्यापासून 2.5 इंचावर मार्किंग करून घ्यायचे आहे आणि 1-2 इंचावर मार्किंग करून घ्यायचे आहे. आणि इथे गळ्याचा गोल आकार टाकून घ्यायचा आहे. खाली गळ्यापासून वर इथे 1 इंचावर मार्किंग करून घेऊन आपल्याला कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि इथे 2 ठिकाणी मार्किंग केलेली आहे, तर ज्या ठिकाणाहून आपल्या कटोरीचा आकार व्यवस्थित येईल तो आकार इथे टाकून घ्यायचा आहे. तर बघा, आपला ब्लाऊज पूर्ण आखून झालेला आहे आणि मी हे मापे परत एकदा तुम्हाला सांगते. गळा घेतलेला आहे 2.5 इंच, शोल्डर घेतलेला आहे 3 इंच, मोंढा घेतलेला आहे 6 इंच, गळा घेतलेला आहे 5.5 इंच, आणि ब्लाऊजचं छातीचं माप आहे 9.5 इंच, त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवून इथे 11 इंच घेतलेलं आहे. कटोरी घेतलेली आहे 5.5 इंच, क्रॉसपट्टी घेतलेली आहे 3.5 इंच आणि मुंड्याच्या खाली क्रॉसपट्टी घेतलेली आहे 2.5 इंच आणि आपल्या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 14 इंच. तर बघा मैत्रिणी, आपले पूर्ण मापे टाकून झालेले आहेत आणि तुम्हाला छानपैकी समजलेही असेल. आता आपण पेपर कट करून घेऊयात. तर इथे पेपर कट करण्यासाठी तुम्ही दुसरी कात्री वापरायची आहे. जी कात्री कपडा कट करण्यासाठी वापरतो ती वापरायची नाही. सुरुवातीला खालच्या साईडने कट करून घ्यायचे आणि आपण जशी मार्किंग केलेली आहे तसाच पेपर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि इथे मुंडा कट करताना वरच्या साईडचा मुंडा कट करून घ्यायचा आहे. मुंडा कट करताना हात वळवून आपल्याला मुंडा कट करून घ्यायचा आहे ह्या पद्धतीने. आता दोन्ही पार्ट आपल्याला वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. आता इथे मागच्या गळ्याची मार्किंग करून घ्यायची आहे. मागचा गळा आहे 8 इंच आणि त्यामध्ये अर्धा इंच ॲड करून इथे 8.5 इंचावर मार्किंग केलेली आणि गळा रुंदी 2.5 इंच घ्यायची आहे आणि वरच्याही साईडने आपल्याला गळा रुंदी 2.5 इंचच घ्यायची आहे. आणि ह्या पद्धतीने आपल्याला बॉक्स तयार करून गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे गोल गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे आणि इथे खालच्या साईडने आपल्याला अर्ध्या इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे आणि अशी क्रॉस रेष ओढून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, ही ट्रिक खूप महत्त्वाची आहे आपल्या ब्लाऊजला फिटिंग व्यवस्थित येण्यासाठी. आणि आता इथे गळा कट करून घ्यायचा आहे. आता मागची बाजू तयार झालेली आहे. समोरच्या बाजूची कटिंग करून घेऊया. तर इथे सुरुवातीला आपल्याला गळा कट करून घ्यायचा आहे. आता क्रॉसपट्टी कट करून घ्यायची. क्रॉसपट्टी कट करून झाल्यावर इथे कटोरी कट करून घ्यायची आणि आता समोरील मुंढ्याचा आकार.
तर बघा मैत्रिणींनो, आपल्या ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. आता आपण बाहीची कटिंग करून घेऊयात. बाहीची कटिंग करण्यासाठी आपल्याला इथे डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे आणि इथे बाहीची उंची आहे 5.5 इंच, त्यामध्ये आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवायची आहे आणि बाही घ्यायची आहे 7 इंच. तर बघा आपला हा पेपर बरोबर मापाचाच आहे. तर इथे 7 इंचावर मार्किंग करून घ्यायचे आहे. ते पेपर थोडासा क्रॉस आहे, तो आपण कट करून व्यवस्थित करून घेऊया. आणि बाही रुंदी घ्यायची आहे 9 इंच. तर 5.5 इंचावर मार्किंग करून पुढं 1.5 इंचावर मार्किंग करायची आहे. रुंदी घ्यायची आहे 9 इंच आणि इथे सरळ रेष ओढून घेऊया आणि पुढं 1.5 इंच ठेवलेलं आहे तिथे आपण रेष ओढून घेऊया. बिना अस्तरचा ब्लाऊज असेल तर 1.5 इंच ठेवायचा आहे आणि अस्तरचा ब्लाऊज असेल तर 1 इंचच ठेवायचा आहे. आणि इथे आपल्याला वरून खाली 2.5 इंचावर मार्किंग करायचे आहे आणि पुढं 1 इंचावर मार्किंग करून आपल्याला बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा ह्या पद्धतीने आपल्याला बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे थोडंसं डार्क करून घेते जेणेकरून तुम्हाला स्पष्ट दिसेल. तर इथे दंडघेर आहे 5.5 इंच आणि पुढे शिलाई मार्जिन 1.5 ते 2 इंच आपल्याला ठेवून घ्यायचे आहे आणि इथे मार्किंग करून घ्यायचे. फिटिंगची मार्किंग आणि शिलाई मार्जिनची मार्किंग दोन्ही मार्किंग करून घ्यायचे आहे. बघा ह्या पद्धतीने आता आपल्याला हा पेपर कट करून घ्यायचा आहे. पेपर कट करताना अगोदर वरचा जो आकार आहे तोच कट करून घ्यायचा आहे आणि आता हा पेपर एकेरी करून आपल्याला समोरील बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि बघा मैत्रिणींनो, आपली बाही ही कट करून झालेली आहे. आता आपल्याला कटोरी वाढून घ्यायची आहे. ह्यामध्ये तुम्हाला काही समजलं नसतील, तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि इथे आता कटोरी वाढवण्यासाठी आपण पेपर घेतलेला आहे आणि ह्या पद्धतीने आपल्याला एका कोपऱ्यामध्ये ठेवून घ्यायचा आहे. आणि इथे एक टाचपिन लावून घ्यायची आहे जेणेकरून पेपर घसरणार नाही यासाठी. आणि कटोरी वाढवण्यासाठी आपल्याला दोन्ही साईडने 1.25 इंच वाढवून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडने 1 इंच वाढवून घ्यायचा आहे. आणि इथे ह्या पद्धतीने आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, कटोरी वाढवण्याची अगदी सोपी पद्धत आहे. ह्या पद्धतीने तुम्ही जर ब्लाऊज कट करून शिवला तर अगदी परफेक्ट ब्लाऊज तयार होतो. आता हे कट करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, आपला पूर्ण ब्लाऊज कट करून झालेला आहे. तर इथे आपल्याला 2 इंचाचा टक्स दुमडून घ्यायचा आहे. आणि बघा, आपली कटोरी ही छान अशी तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजवरून मापे कशी घेऊन पेपर कट कसा करायचा तो अगदी स्टेप बाय स्टेप सोप्या पद्धतीने पाहिलेला आहे. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पेपर कटिंग वापरून ब्लाऊज पीसवर ब्लाऊज कट कसा करायचा तो अगदी स्टेप बाय स्टेप सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये.
अशाच.
धन्यवाद.